नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गळ्याची एक नवीन डिझाईन बघणार आहोत. तर चला, उंची घेतली आहे गळ्याची साडेदहा इंच आणि गळा रुंदी आहे अडीच इंच. असा बॉक्स तयार करून घेतला आणि पहा दोन इंच वरती घेऊन आणि आडव्या गळ्यावरती मी दोन इंच मार्किंग करून असा पंचकोनीसारखा आकार देऊन घेतला. पण तो गळा मला छोटा वाटला म्हणून मी परत वरती थोडंसं मार्किंग करून क्रॉसमध्ये जोडून त्याला असा गोल आकार देऊन घेतला. आणि पहा अशा प्रकारे मी गळा तयार करून घेतला आणि कटिंग करून घेतला. तरी चला आपण ब्लाऊज पीसला जोडून घेऊया. साडीचं कापड इतकं गोळा गोळा होत होतं आणि आता आपण साईड साईडनी टिप मारून घेऊया. पूर्ण टाचण्यांनी पॅक करून घेतलं मी. पूर्ण असं कापड पूर्ण गोल गोलच होत होतं. काठाचं कापड थोडंसं शिल्लक होतं तर मी ते पहा कसं कापड गोळा होतं पूर्ण. तो मो मोराचा पॅच बरोबर मी सेंटरला लावून घेतला, कटिंग करून घेऊन. आतल्या साईडला पूर्ण फोल्ड करून घेतलं कापड, जेणेकरून त्याचे धागे वगैरे निघू नये म्हणून. काठाचा एक मोराचा पॅच होता तो मी बसवून घेतला, तेवढाच काठ शिल्लक होता तर मी तो बरोबर एकदम सेंटरला बसवून घेतलेला आहे. अशा प्रकारे पॅक केलं. आणि चला आता याच्यावरती आपण लेस बसवून घेणार आहोत. हे पहा अशा प्रकारे मी लेस लावून घेतली आहे. लेस लावल्यानंतर ब्लाऊजला आणखीनच छान लुक येतो. खालच्या साईडला मुंड्यापासून लेस बसवून पॅचला पण ती लेस बसवून घेतली आहे.
कसा वाटला ब्लाऊजचा पाठीमागचा गळा नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.